नमस्कार, मी प्राजक्ता, PrajaktasRecipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण सर्वांच्या आवडीचे अगदी रसरशीत होणारे असे खव्याचे गुलाबजामुन बनवणार आहोत. तर वेळ न घालवता चला रेसिपीला सुरुवात करूयात.
इथे मी पावशेर खवा घेतलेला आहे. वजनी प्रमाणात म्हटलं तर पावशेर आहे आणि वाटीचं प्रमाण म्हटलं तर एक वाटी. त्याच्याच पाव प्रमाणात आपल्याला मैदा लागणार आहे. आता पावशेर खवा असला की 1.5 वाटी साखर बरोबर आहे. एक वाटीला 1.5 वाटी साखर. त्याच्यानंतर लागणार आहे सोडा, तर हा 2 चमचे सोडा आहे. त्याच्यानंतर इलायची पावडर लागणार आहे. पुढची प्रोसेस करू आता. सुरुवातीला खवा एका परातीमध्ये घेऊन 2 ते 3 मिनिट होईपर्यंत थोडंसं मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे. शक्यतो परात किंवा मोठं ताटच वापरायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित मळता येतं. तर एक असं हाताने प्रेस करत करत 2 ते 3 मिनिट मळून घ्यायचं आहे. आता 2 ते 3 मिनिट मळून घेतलं की याच्यामध्ये मैदा मिक्स करायचा. मैद्याचं प्रमाण जरी माहीत असलं तरी सगळा मैदा एकदाच मिक्स करायचा नाही, थोडा थोडा मिक्स करत जायचं. कारण कधी कधी काय होतं, खवा पातळ असू शकतो, त्यामुळे मैद्याचं प्रमाण जास्त लागू शकतं, घट्ट असतो त्याच्यामुळे कमी लागू शकतं. आता आणखीन थोडा मैदा मी याच्यामध्ये टाकून घेते. तुम्ही बघू शकता, असं थोडं थोडं करत टाकायचं, एकदमच टाकायचं नाही. शक्यतो मी काय करते, अंदाज घेत घेत मैदा ऍड करते, म्हणजे काय होतं, मिश्रण अगदी परफेक्ट होतं. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, असं हाताने प्रेस करत करतच आपल्याला मळून घ्यायचंय सगळं. त्याने काय होतं, गुलाबजाम आपले छान होतील. तर आपण आता थोडासा सोडा टाकून घेऊयात. पाव चमचा सोडा आहे. तर आता मिक्स करून घ्यायचंय आपल्याला, त्याच्यासोबत मळून घ्यायचं आहे. त्याने काय होतं, गुलाबजामुन आपले फुगायला मदत होते. तर तुम्ही बघू शकताय की गोळा आपला मस्त मळलेला आहे. तर असं मऊसूद मळून घ्यायचं आहे. तर आता एक मिक्सरचं भांड घेतलेलं आहे, तर आपण थोडं थोडं करून मिक्सरमध्ये आपण टाकून घेऊयात. आणि काय होतं, मस्त आपले गुलाबजामुन छान होतात. तरी असं थोडं थोडं टाकते मी आणि मिक्सरला फिरवून घेते. तर हे बघा, मिक्सरला असं बारीक फिरवून घेतलेलं आहे, एकदम रवाळ झालेला आहे. तर तुम्ही बघू शकताय, हे अशा पद्धतीनेच आपल्याला करायचं आहे. तर आता एका परातीत काढून हे मळून घ्यायचं आणखीन एकदा, त्याने गुलाबजामुन आपले सॉफ्ट होतील.
तर हे बघा, असं मळून घ्यायचं आहे. आता मी गोळा मळून घेते. आता आपण गोळी वळून बघूयात एक. तर बघू शकताय तुम्ही, मस्त गोल झालेली आहे आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसते. आता आपण एक पातेलं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हे 1.5 वाटी साखर टाकून घेऊयात. 1 वाटी खव्याला 1.5 वाटी साखर परफेक्ट प्रमाण आहे. तर त्याच्यासाठी आपण पाणी ओतून घेऊयात. इथे मी 1 ग्लास पाणी ओतलेलं आहे, त्याच्यानंतर आणखीन 1 ग्लास, तर 2 ग्लास पाणी घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं तुम्ही बघू शकताय पाकाला उकळी आलेली आहे आपल्या. तर आपण आता चेक करून पाहूयात. तर हाताला चिपकत नाही याचा अर्थ पाक आपला तयार झालेला नाहीये. आपण एक 5 ते 7 मिनिट आणखीन शिजवून घेऊयात. तर झालेली आहेत आपली 5 ते 7 मिनिट. तर आपण चेक करून पाहूयात. तुम्ही बघू शकताय हाताला असा चिटकतोय पाक, याचा अर्थ आपला पाक रेडी झालेला आहे. तर आपण आता याच्यामध्ये इलायची पावडर टाकूयात. तर आपल्याला तारवाला पण पाक नकोय. आता इलायची पावडर टाकून घेऊयात. मी 2 चमचे टाकून घेते, त्यानेच आपल्या गुलाबजामुनला टेस्ट येते. तर मग मिक्स करून घेऊयात आपण. चला तर मग गुलाबजामुन तळायला सुरुवात करूयात. इथे कढई घेतलेली आहे, तेल ओतलेलं आहे. तेल चांगलं तापून द्यायचं, मीडियम ही नाही आणि जास्त हाय ही नाही, मध्यम आचेवरतीच आपल्याला गुलाबजामुन तळायचे आहे. तर एक एक करून असे मी कढईमध्ये गुलाबजामुन टाकते आणि लगेच आपल्याला पलटी नाही करायचं, असं थोडं सेट झाल्यानंतरच आपल्याला गुलाबजामुन पलटी करून घ्यायचे आहेत आणि सतत हलवत राहायचंय. हे बघा, मस्त कलर आलेला आहे. एक 2 ते 3 मिनिटांनंतर आपल्याला सोनेरी सोनेरी दिसायला लागतात. तर झालेले आहेत आपले गुलाबजामुन तळून. हे बघा मस्त. आता आपण दुसरी बॅच तळून घेऊयात. तर एक एक करून आणखीन मी सगळे गुलाबजामुन टाकून घेते. तर तुम्ही बघू शकताय मस्त असे तळायला सुरुवात झालेली आहे गुलाबजामुनला. आता पलटी करून घेऊयात आपण. हे बघा, असं सतत हलवत राहायचंय जेणेकरून एका साईडूनच करपणार नाहीत आणि सगळीकडून असे तळले जातील आणि आतूनही कच्चे राहणार नाहीत. तुम्ही बघू शकताय कलर मस्त आलेला आहे. हे असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. साधारण एक 4-5 मिनिट तरी लागतात तळण्यासाठी. तर आपण मगाशी जो पाक करून घेतला होता तो थोडासा थंड झालेला आहे, जेणे तुम्ही बघू शकताय मी बोट बुडवून पाहिलं होतं तर ते असं जास्त गरमही नाही आणि जास्त थंडही नाही, असा आपल्याला पाक पाहिजे. तर आपण एक एक करून गुलाबजामुन पाकामध्ये टाकूयात. तर एक एक करून मी सगळे गुलाबजामुन टाकून घेते. तर हे बघू शकताय तुम्ही मस्त. आता हे व्यवस्थित आपल्याला सेट होऊन द्यायचे आहेत. ते असं चमच्याने मी सगळे व्यवस्थित असे पाकामध्ये बुडवून घेते.
तुम्ही बघू शकताय रात्रभर मी गुलाबजामुन मुरत ठेवले होते, व्यवस्थित असे मुरले गेलेले आहेत आणि काय मस्त रसरशीत असे दिसत आहेत. हे बघा, फोडून दाखवते तुम्हाला, बघू शकताय. हे बघा मस्त दिसतोय, पाक आतपर्यंत मुरला गेलेला आहे, काय भारी दिसतंय. तर झालेले आहेत आपले गुलाबजामुन तयार. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअरही करू शकता आणि लाईकही करा. तर वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद.